MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जिल्हा परिषद बेल्हे नंबर एक शाळेचे गुप्त विठोबा मंदिर परिसरात शैक्षणिक परिसर भेटीचे आयोजन. शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेल्हे नंबर एक शाळेची शैक्षणिक परिसर भेट बांगरवाडी येथील श्री क्षेत्र गुप्त विठोबा मंदिर परिसरात आयोजित करण्यात आली होती. यामध्ये मुलांनी परिसर भेट देत बांगरवाडी येथील प्रतिपंढरपूर असलेल्या श्री क्षेत्र गुप्त विठोबा मंदिर व परिसराची माहिती घेतली. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी एकत्रित वनभोजन करत संगीत खुर्ची, चमचा लिंबू, रास दांडिया इत्यादी मनोरंजक खेळांचा मनमुराद आनंद घेतला. शाळेतील उपशिक्षक हरिदास घोडे, कविता सहाने, सुवर्णा गाढवे, योगिता जाधव, प्रवीण नाईकवाडी, सुषमा गाडेकर, अंजना चौरे यांनी शैक्षणिक परिसर भेटीमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. उपशिक्षक संतोष डुकरे यांनी श्री क्षेत्र गुप्त विठोबा मंदिराविषयी मुलांना माहिती सांगितली. या प्रसंगी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दादाभाऊ मुलमुले, उपाध्यक्ष सोहिल बेपारी, सदस्य प्रीतम मुंजाळ, वैशाली मटाले, संतोष पाबळे, शेखर पिंगट, शीतल गुंजाळ, ग्रामस्थ गौतम पिंगट, स्वप्नील मुलमुले, पंढरीनाथ पाबळे, नारायण खुटाळ, पालक शीला पिंगट, सोनाली पवार यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून परिसर भेटीमध्ये वनभोजनाचा आनंद घेत सहकार्य केले. शैक्षणिक परिसर भेटीसाठी प्रवासासाठी गाडी व्यवस्था सौ संगीताताई विजय घोडके यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत देण्यात आली. अल्पोपहार उपसरपंच श्री राजेंद्र पिंगट यांच्याकडून तसेच अध्यक्ष दादाभाऊ मुलमुले यांनी केले व पाणी सौजन्य उपाध्यक्ष व सर्व शालेय व्यवस्थापन समिती यांनी केले. याबद्दल शाळेच्या मुख्याध्यापिका सौ मीरा बेलकर यांनी सर्वांचे आभार मानले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.